नमस्कार, मी Satish Shinde, अपक्ष उमेदवार, चिखली नगर परिषद, प्रभाग क्रमांक 3. मित्रांनो, निवडणुकीची धामधूम सुरू आहे. 21 तारखेला अर्ज मागे घेण्याची वेळ संपलेली होती. खरं तर 21 तारखेनंतर दुपारीच किंवा 22 तारखेला सकाळी अपक्षांना चिन्ह वाटप होण्याची गरज आहे. निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार खऱ्या अर्थानं हा जो कार्यक्रम पत्रिका निवडणूक आयोगाची आहे, त्यांनी 26 तारीख 26/11पर्यंत निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तथा अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे 26/11/2025. हे असं असताना अद्याप उद्याची 26 तारीख आहे, परंतु इतर राजकीय पक्षांचे बॅनर लागलेत, प्रचारसभा सुरू झाल्यात. आज खुद्द प्रचारसभा आहे माननीय मुख्यमंत्र्यांची, परंतु जो अपक्ष उमेदवार आहे त्यांना मतदारांपर्यंत जाण्यासाठी चिन्हसुद्धा नाही. एकतर मोठे राजकीय पक्ष सर्वसामान्य पात्र योग्य उमेदवाराला उमेदवारी देत नाहीत असे चित्र आहे. आणि एकीकडं अशा उमेदवारांनी अपक्ष जर निवडणूक लढवण्याचं म्हटलं तर अशा प्रकारे ह्या आयोगाच्या अडचणी येत आहेत. म्हणजे हे तर असं झालं की एखादी शर्यत आहे, त्या शर्यतीमध्ये 10 मुलं अशी उभे करायची आणि काही मुलांना अर्ध्यापर्यंत जाऊ द्यायचं, बाकीच्यांना थांबवायचं आणि हे अर्ध्याच्या पुढे गेल्यानंतर मग इतरांना पाठवायचं, असा प्रकार आहे. हा प्रकार चुकीचा आहे. निकोप लोकशाहीमध्ये असं व्हायला नको. विविध राजकीय पक्ष असेल किंवा अपक्ष असेल, सर्वांना समान संधी असावी जनतेसमोर जाण्याची, जनतेसमोर आपली भूमिका मांडण्याची, परंतु तसं होताना दिसत नाही. मी या निमित्तानं स्थानिक निवडणूक निर्णय अधिकारी यांना पत्रसुद्धा दिलेलं आहे, परंतु अद्याप त्या पत्रावर काहीही मला उत्तर आलेलं नाही. काल मी दुपारी पत्र दिले, सकाळी पत्र दिलं आहे, परंतु नाही. मी या निमित्ताने सर्व मतदारांचं लक्ष वेधू इच्छितो की मतदार बांधवांनो, ही बघा, अशा प्रकारे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर वेळ येते आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणात राजकीय पक्षांचे प्रवेश म्हणजे प्रचार सुरू आहे आणि आम्हाला अद्याप चिन्हसुद्धा मिळालं नाही. चिन्हाची तारीख उद्या आहे, परंतु इतर राजकीय पक्षांची प्रचार सुरू झाले आहे. खरं तर खऱ्या अर्थानं हा सर्वसामान्य कार्यकर्त्यावर अन्याय आहे काय? एकीकडं सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता असं एक चित्र आहे. हे कुठेतरी थांबायला हवं. निकोप लोकशाहीमध्ये आदर्श आचारसंहितेचं पालन व्हायला हवं अशी माझी भावना आहे. सर्व मतदारांची सुद्धा आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही फिरतो त्या ठिकाणी हाच प्रश्न पडतो की इकडं एवढे प्रचार सुरू आहे, तुमचं का नाही? अशा प्रकारे हे चित्र आहे. हे कुठं थांबलं पाहिजेत. याची दखल निवडणूक आयोगाने सुद्धा घेतली पाहिजेत की अपक्षांना अतका कमी कालावधी, 26 तारीख आहे उद्या आणि 30 तारखेला प्रचार संपतो आहे. केवळ 4 दिवस आमच्या हातात मिळते आहे. एवढ्या 4 दिवसामध्ये आमचा प्रचार पूर्ण होईल का? आणि निवडणुकीमध्ये उमेदवार निवडण्यासाठी सुद्धा मतदारांना पुरेसा वेळ मिळेल का, याचाही विचार झाला पाहिजे. धन्यवाद.